खरतर जरांगीला आता हिंदू कळाला ज्यावेळेस नोवानी भोकांडीवर घेतले होते त्यावेळेस जरांगीचं हिंदुत्व कुठं गेलं होतं जरांगीला काय माहिती जरांगी कधी कोठ्या मंदिरात गेलाय का कुणाला काय बोलायचं जरांगीला म्हणजे जरांगीचा साठ्या तर मेंदू सडलेला आहे जरांगीच्या गॅलेक्सी हॉस्पिटलमध्ये ऍडमिट आहे ना त्याच्याऐवजी त्याला आता बारावीच्या मेंटल हॉस्पिटलमध्ये ऍडमिट करण्याची तात्काळ गरज आहे कारण की जरांगीचं काही दुखतच नाही त्याची इथे टीआरपी राहील नाही जरांगीच्या मागे कोणी राहील नाही आंतरवाली सराठी प्रेसवाले सुद्धा मीडियावाले सुद्धा त्याला विचारायला ढुमकायला सुद्धा जात नाहीत त्यामुळे जरांगी आता काय करतो हॉस्पिटल मध्ये जाऊन वाकडा तिकडा पडवतो त्याच्या अंगावर एक ब्लँकेट घ्यायचा आणि तिथे जाऊन प्रेस घेण्याचं काम जरांगीच काम सुरू आहे जरांगीचं काही राहिलं नाही त्यामुळे जरांगीचं आता काहीतरी कुठतरी पुन्हा वाद वाढवण्याचे ड्रेस करण्याचे प्रयत्न सुरू होत परंतु सर्व मराठा समाज सर्व ओबीसी दलित मुस्लिम सर्व समाजाला माझी कळकळीची विनंती जरांगी सारख्या पागल माणसाच्या नादी आता कोणी लागलं नाही पाहिजे अशी माझी विनंती व्हायरल होत त्याबद्दल एकतर तो व्हिडिओ माझ्या मते महाशिवरात्रीच्या दिवशीचा नाही तो व्हिडिओ अगदी दोन अडीच महिन्यापूर्वीचा आहे महाशिवरात्रीच्या दिवशीचा व्हिडिओ असता तर तिथं गर्दी दिसली अशी तुम्हाला काही गर्दी नाही आणि दुसरी गोष्ट जो कैलास बोराडेचा व्हिडिओ आहे ना तो तर कैलास बोराडे हा महादेवाचा निश्चिम भक्त आहे कैलास बोराडे अगदी म्हणजे महादेवाला कायम त्याच्या बोलण्यातून त्याला डाग देताना सुद्धा महादेवा महादेवा म्हणून त्याचा उच्चार करत होता महादेवाच्या नंदीला त्यांनी कवटाळलेला आहे पण जरांगीला कुठं आकल जरांगीच्या नाही मंदिर माहितीये बार धाबे हे जरांगीला शहागडच्या आसपासचे सगळं तेवढंच माहिती जरांगी कधी आयुष्यात गेले का हे लोक चपटी मारणारा जरांगीला काय माहितीये महादेवाची भक्ती काय असती जरांगीने कधी बघितलंय का महादेवाच्या मंदिरामध्ये अर्धनग्न जावं लागत असतं शरीरावर फक्त लुंगी घालून धोतर घालून जिथे पुजारी असतात हे असे असतात आणि महादेवाची आपण ज्यावेळेस अभिषेक करतो त्यावेळेस सुद्धा आपल्याला ब्राह्मण देवता जी असतात ते आपल्याला सांगतात की अंगावरलं शर्ट असेल बनियन असेल काढून घ्या फक्त जी खाली आपल्या पॅन्ट असेल अंडर ही एवढं ठेवा आणि जरांगी त्याचं राजकारण करायला जरांगीला जर कळत असतं तर जरांगीने ह्या गोष्टी केल्यास जरांगी म्हणतो तो आम्ही जातीवाद वाढवतो जरांगी काय करायला लागला म्हणजे आरोपींना पाठीशी घालायचं खरं तर जरांगीचं आणि नवनाथ दौडच्या बोलण्याची शिडीआर तपासण्याची मागणी केली ते गृह विभागाने तात्काळ त्याच्या शरीरा तपासली पाहिजे जरांगीच नवनाथ दौडचा मोठा संबंध आहे ह्या माझा जरांगीवर आज सुद्धा आरोप आहे याला जरांगीच्या तात्काळ मुशक्या आवडल्या हो पाहिजे जरांगी नवनाथ दौडचा आका आहे म्हणजे त्या मारणाऱ्या म्हणजे कैलास बोराड मारणाऱ्या भागवत दौडचा आका नवनाथ दौड आणि नवनाथ दौडचा आका मनोज जारांगी त्यामुळे जरांगीच्या मुशक्या आवडल्या पाहिजे खरंतर जारांगीच्या शरीर तपास आहे म्हणून जारांगी कुठतरी नवतंकी करण्याचं जारांगीचं काम सुरू आहे याच्यामध्ये कुठलाही काही संबंध नाही अगदी म्हणजे भक्तीत लीन होऊन तल्लीन होऊन तो महादेवाच्या नंदीला एकदम असा कवटाळण्याचं काम कैलास बोराडे केलंय त्याच्यामध्ये काही कुठेही चुकीचं नाही परंतु झारांगेला याच्यामध्ये इव्हेंट करून कुठतरी ते प्रकरण दाबण्याचा प्रयत्न आहे जरांगेचा ज्याप्रमाणे आम्ही संतोष भाई देशमुखांच्या प्रकरणात आम्ही कधी म्हटलो नाही आम्ही ज्या ज्यावेळेस संतोष भायांचे आम्हाला प्रश्न विचारत त्या आम्ही सांगायचे की जे कोणी आरोपी असतील जे कोणी नराधम असतील यांना तात्काळ अटक ताक झाली पाहिजे फाशी झाले पाहिजे परंतु एखाद्या छोट्या जातीतला जर माणूस त्याच्यावर अन्याय होत असेल तर जरांगी जर जातीवाद करत असेल जरांगी जर छोट्या जातीतल्या माणसाला जर न्याय मिळवून देण्यासाठी न्याय मिळवून देण्याच्या विरोधात असेल तर जरांगी किती जातीवादी आहे हे करतं मग आता मुस्लिम समाजाने सुद्धा ओळखून घेतलं पाहिजे दलित समाजाने ओळखून घेतलं पाहिजे कारण की आता कट्टर हिंदू म्हणायला लागला त्यावेळेस नोमानी बोकांडी घेतले त्यावेळेस राजरत्न मोकळीवर घेतले म्हणजे येणाऱ्या काळात तो दलित समाजाला सुद्धा बाजूला ढकलण्याचं काम करत हा नौटंकी त्याचा विषय संपलेला आहे पहिलेच